तर पाऊस बघू शकता मित्रांनो, खूप पाऊस चालू आहे इकडे विठ्ठलवाडी शेतामध्ये, म्हणजे विंचूर गावामध्येच खूप पाऊस. हे बघा पावसाच्या म्हणजे हेच चालू आहे नाली. शेतामध्ये होतं म्हटलं चला, पण पाऊस बी खूप आयला म्हटलं काय पाऊस आहे. आणि नेमकी आमची घरचे वाहू आहे समोर, त्याच्यावरती पाऊस पाणी समोर तर काहीच दिसत नाही मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. लई पाऊस झाला आहे. होतो शेडमध्ये बसलो ते तर सुखरूप. लई पाऊस दिसत पण नाही समोरचं काही. का पाऊस आयला म्हटलं काय अरे पाऊस. तर बघा मित्रांनो, हे प बागामध्ये पाऊस उघडला, आलो बाहेर, म्हटलं चला पाहू काय कंडिशन आहे आपल्या इकडे. तर मग पाणी पाहू शकता तुम्ही. ते आपलं समोर बंगल्याचं काम चालू आहे. मम्मी बी चालली की मम्मी बोलली भेंडी पाहू, भेंडी पाहतो. भेंडीचा थोडा सकाळीच केला तर नेमकी पाऊस आला. तर बागामध्ये पाणी पाहू शकता, हे पहा पाणीच बघत राहा, मग पुढं बोलतो मी. पाहिलं आईला काय पाणी पाणी बाबा. तर पाहू शकता बघा पाणीच पाणी. आणि कधी द्राक्ष असते तर फटकाच बसला असते यायला बिचाऱ्या शेतकऱ्यांना बी नुकसानच असतं द्राक्षाचं. बरं ते सीझन संपून गेला लवकर. तर पाहू शकता आपली गाडी म्हणजे आपली क्वीन आहे, माय ड्रीम. गाडीचा नंबर बोलू भाई साठ एक्क्याऐंशी. पाणी पहा पहा आपली गाडी आता घरीच निघायची तयारी चालू. चला क्वीन.